दादरच्या शिवाजी पार्क जिमखान्यात हा कार्यक्रम फक्त इमारतीच्या लोकार्पणापुरता मर्यादित नव्हता. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनी रिबीन कापली खरी, पण सगळ्यांची नजर होती मंचावर, जिथे RajThackeray आणि sada sarvankar एकमेकांच्या शेजारी बसले होते. कधी Mahim मतदारसंघात कट्टर प्रतिस्पर्धी असलेले हे दोघे आता जवळ येत आहेत का, हा प्रश्न या निमित्ताने मराठी माणसाला पडलेला असेलच. 2024च्या विधानसभा निवडणुकीत Mahim मतदारसंघातून sada sarvankar यांनी शिंदे गटाकडून उमेदवारी मागे घेतली नाही, त्यामुळे तिरंगी लढत झाली. यात शिवसेना उबाठाचे महेश सावंत विजयी झाले आणि राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरेंना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. हा पराभव राज ठाकरे यांच्या जिवारी लागला असणारच. सरवणकर आणि राज ठाकरे एकत्र आले तर Mahim मतदारसंघाचं समीकरण बदलणार का, हा खरा प्रश्न आहे. तर बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक अशी ओळख असलेल्या sada sarvankar यांची Mahim दादरमध्ये तळागाळात घट्ट पकड आहे. त्यामुळे राज यांना ते राहत असलेल्या परिसरातून sada sarvankar यांचं नेहमीच तगडं आव्हान राहिलंय. sada sarvankar यांचा मुलगा समाधान सरवणकर दादरच्या वॉर्ड क्रमांक 194 मधून नगरसेवकपदी निवडून आलेला. मुस्लिम, मराठी, परप्रांतीय असे या मतदारसंघाचं समीकरण आहे. पण त्यात राज यांच्या मनसेची ताकद आहेच. त्यामुळे हे दोघे जसे मंचावर एकत्र आले, तसे प्रत्यक्ष राजकारणातही एकत्र आले तर Mahimचा निवडणूक नकाशा पूर्ण बदलू शकतो, यात शंका नाही.
KayChalalay?